विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीच्या वाट्याला आला घड्याळाच्या, आणि वाई विधानसभा मतदारसंघ आला. आता हे वरिष्ठ पातळीवरचं जागा वाटप होतं, त्यामध्ये ज्या दोन जागा आम्हाला आल्या त्या दोन्हीच्या दोन्ही जागा आम्ही निवडून देण्याचं काम केलेलं आहे.
किती तुम्ही सांगा की.
त्याच्या आधी जागा वाटपच झालं नव्हतं ना.
तुम्ही काका त्याला त्याला जोडून विषय आहे. तुम्ही म्हणताय फलटणची जागा राष्ट्रवादी, पण त्यांच्या होती बहुतेक ते जे- मला असं वाटतं की ते भाजपच्या माजी खासदारांच्या अंडर काम करतात
नाही, ते कुणाच्या अंडर काम नाही करत, त्यांच्या बरोबर ते काम करत होते.
असं दिसतंय पंधरा दिवस.
काय अधिकार आहे त्यांना की बाबा आहे
जरा ऐका,
काय अधिकार सांगा?
अधिकार आहे का बोलायचं इथं
अरे सांग,
नाही,
दारू
हा, ते
भाजपचा मेळावा होता का नाही काका?
आहे का तेवढा
भाजपचा जो मेळावा होता
भाजपच्या खासदाराच्या अंडर आहे.
दिलाय का तेवढा अधिकार?
त्या भाजपच्या मेळाव्यामध्ये सचिन पाटील जे आहेत ते आपलेच अं, आमदार आहेत, फक्त तांत्रिकदृष्ट्या ते राष्ट्रवादीमध्ये आहेत असे ते नेते जाहीरपणे सांगतात.
हा,
हे बघा, सचिन पाटील हे यापूर्वी भाजपमध्ये होते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लक्षात आलं का? आता जागा वाटपामध्ये ज्यावेळी ती जागा राष्ट्रवादीला आली त्यावेळी वरिष्ठ नेते मंडळींनी त्यांची उमेदवारी स्वीकारून त्यांना पक्षामार्फत उभं केलंय ना.
नाही, राष्ट्रवादीमध्ये माणूसच तयार केला जात नाही म्हणून तर रेडीमेड घ्यावा लागतो अशी बी चर्चा आहे ना.
नाही,
आहे आहे आहे, आहे, मराठी कमी असल्यामुळे.
पण रामराजांचं आणि तुमचं कसं काय जुळलं पक्षाचं?
का- काका एकीकडे शिवरूपराजांची तुम्ही तालुकाध्यक्षपदी निवड केली फलटण तालुक्यात, दुसरीकडे रामराजे साहेब मुंबईमध्ये अजितदादांच्या बैठकीत दिसतात, शिर्डीच्या अधिवेशनात दिसतात. नक्की फलटणच्या जनतेला काय समजायचं की दोन ब- राष्ट्रवादीचे दोन गट आहेत फलटणमध्ये, का शिवरूपराजेंना ताकद दिली का रामराजे आहेत, नक्की काय भूमिका समजायची?
जिल्हाध्यक्ष तुम्ही बोला की
शिवरूप राजेंचं नाव हे प्रदेश पक्षाकडूनच आलेलं आहे, लक्षात आलं का? आणि रामराजे साहेब हे परवा ज्या मिटिंगला, त्या मिटिंगला मी पण होतो, ज्या आमदारांच्या मिटिंग झाल्या त्या मिटिंगला रामराजे साहेब सुद्धा उपस्थित होते.
काका मग
त्यामुळं काही त्यांची चर्चा झाली असेल त्याविषयी आता म्हणजे माझ्यासमोर काही चर्चा झालेली नाहीये, त्यामुळं मी त्याच्याबद्दल काय खुलासा करणार.
इथून पुढे रामराजे तुमच्या बरोबर असतील का जिल्ह्याचे काय?
आज तरी रामराजे राष्ट्रवादीमध्ये आहेत ना, राष्ट्रवादीच्या ह्याच्यावर विधान परिषदेचे ते आमदार आहेत, त्यामुळं आज आहेत.
पण काय फलटणमध्ये?
आता ते राहतील का नाही हा तुम्ही प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे, मी दुसऱ्याचा विषय कसा सांगू शकतो कोणाचं काय.
पक्ष सगळ्यांचा.
का काय का कुठल्याही राष्ट्रीय.